नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण दोन वस्तूपासून, दोन जिन्नसापासून असं तिळागुळाचं लाडू बनवणार आहे. तीळ असं चांगलं खमंग बघा भाजून घेतल्यानंतर लाडू काय मस्त होते. आता अगदीच तीळ तडतड उडेपर्यंत भाजायचं आणि लाडू अगदीच तोंडात टाकता विरघळणारा असा लाडू आहे. अजिबात चिकट नाही, वातट नाही, कडक नाही. आणि लाडूला बघा आपल्या किती शायनिंग आले, चकाकी आले ह्या लाडूला. एक जिन्नस घातला आपण, त्यामुळे आपल्या लाडूला चकाकी आले. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, तुम्हाला कळेल काय घातलंय ते आपण. अगदीच लाडू मस्त आणि गोल ठेल आलेत बघा. एक लाडू तुम्हाला मी दाखवते बघा, पटकन तुटतो लाडू ही, किती मस्त झालाय बघा, अजिबात कडक झाला नाही. तर आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. एक कढई ठेवले मी गॅसवर. आता आपण पाव किलो तीळ घेतलं तर तुम्हाला जास्त प्रमाण करायचं असलं लाडवाचं तर तुम्ही अर्धा किलो घ्या, किलो घ्या. मी पाव किलोचं बनवते. तीळ चांगलं आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही जेवढं तीळ वास म्हणजे छान भाजचाल ना तेवढं लाडू आपलं छान होत्यात बघा, चवीला अप्रतिम लागतात खमंग असं. स्लो गॅसवर आपण मिडियम गॅसवर तीळ भाजून घेणार आहे. तळापासून आपण असं हलवत राहायचं, एका जागेला तडतड असं उडायला नको, सगळं तीळ भाजलं पाहिजे. तर सगळं तीळ आपलं कडेत असं मोठी कढई घ्यायची आणि असं कडेत असं एकसारखं आपण तीळ हलवत राहायचं. तीळ आपलं चांगलं उडलं तर तडतड असं भाजून घेतलं बघा. ताटामध्ये वतलं तीळ मी थंड करायला ठेवलं. तर एक चमचा तूप घालूया, आपल्याला तूप पण जास्त लागत नाही. आणि दीड वाटी आपण गूळ घालणार आहे. दीड वाटी आपण गूळ घातलाय बघा, म्हणजे पाव किलोचे थोडासा गूळ वर आहे. गूळ चांगला इगरू द्यायचा आपल्याला. आता तुपामध्ये सगळं मिक्स करून घेऊया. आणि दोन चमचे आपण पाणी घालणार आहे, जास्त पाणी पण नाही वापरायचं, आपल्याला पाक बनवायचा तर. आणि जास्त कडक पाक बनवायचा नाही गुळाचा, कधी पण झाला तर कच्चाच ठेवायचा, म्हणजे आपलं लाडू कडक होत नाहीत. आणि काय काय बघा दातांना तुटत सुद्धा नाहीत, असं लाडू कडक काय काय जणांत होते, तसं आपलं लाडू होत नाही. तर अगदी पटकन तुटणारा हा लाडू आहे बघा, वयस्कर माणसं सुद्धा खाऊ शकतात असं लाडू आपण बनवणार आहे. एकसारखा गुळाचा पाक हलवून घ्यायचा. गुळ करतो, गुळ मी चिरून घेतलेला आहे. आता पाक व्हायला लागलाय बघा. आपण एका प्लेटमध्ये बघूया. पाणी घेतलं, मी आधी पण बघितलं होतं, तवा नव्हता झाला. आता अशी पाकाची गोळी बनायला लागली बघा अशा पद्धतीनं. आपल्याला जास्त पुढं घालवायचा नाही पाक, तर पुढं गेला तर कच्चं ही कडक लाडू होत्या तशारी.
पाक चांगला एकसारखा हलवून घेऊया. आपल्या फेस यायला लागला आपल्या गुळाला बघा. आता एक जिन्नस म्हणजेच आपण खायचा सोडा घातलाय बघा. सोड्या घातल्यामुळं आपल्या पाकाला अशी चकाकी येते बघा आणि लाडू एवढं चमकत्यात, शायनिंग मारतात आपलं तिळागुळाचा लाडू बघा. पाक घात पाकात आपण सोडा घातला, सगळाच कलर वेगळा झाला ना, बदलला नाही, गुळाचा कलरच बदलून गेलाय. आता तीळ घालूया आपण, भाजून घेतलेलं खाली थंड करायला ठेवलं होतं. सर्व तीळ आपण ओतूया पाकामध्ये. तर पाकात तीळ ओतून आपण मिक्स करून घेऊया, एकसारखं हलवून घेऊया. पाकात तीळ ओतल्यानंतर मी गॅस बंद करून घेतलाय. तर गुळाच्या पाकामध्ये तीळ चांगलं मुरलं पाहिजे. तर दोन्हीचे एक जीव झाला ना आपलं गुळ आणि लाडू छान लागते आता बघा. आता खालीच ठेवूया आपण. एका ताटाला मी तूप लावून घेतलंय, थंड व्हायला ठेवलंय मी. अजून थोडं गरमच आहे. असं चमच्याने एक एक चमचा आपण ताटामध्ये सोडूया, तर आपल्याला लाडू बांधायला सोपं जातं. मिश्रण लवकर थंड होतंय. असं ताटात एक एक चमचा ठेवायचा, सोडायचा. एकसारखं लाडू आपल्याला बनतात बघा. एका चमच्याचंच आपण घेणार आहे. अशा पद्धतीने पाणी घेतले मी साईडला. जरी गरम असलं थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा, म्हणजे आपल्या हाताला पोळणार नाही. कोमट आहे तर आपण लाडू बांधतोय बघा. असं लाडू वळून घ्यायचं, गोल गोल फिरवायचं, एकसारखं लाडू येतात. एकच चमचा आपण मिश्रण घेतलेला, एका चमच्याचं एक साईजचं लाडू होते असं चमच्याने घेतल्यावर, आणि लवकर आपलं थंड पण होतंय. असं ताटात एक एक चमचा सोडायचा. बघा किती गोल ठेला आला आपला लाडू. अजून सुकल्यावर परत अजून थंड होतंय बघा. अशा पद्धतीने आपण पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे आपल्या हाताला पोळणार पण नाही आणि चिटकणार नाही. असं लाडू बांधायचं, गोल गोल फिरवत राहायचं पेढ्यासारखं. असं छोटं छोटं आपलं लाडू आहे, तर जास्त पण छोटं नाही तर भरपूर असं मोठं झालं बघा. अशा पद्धतीने आपण सर्व लाडू आता बांधून घेणार आहे. वळून घ्यायचं असं लाडू. किती लाडूला शायनिंग आले बघा आणि चकाकी आले ना, का तर आपण एक जिन्नस घातल्यामुळं आपले लाडू खूप टेस्टी पण होत्यात आणि कुसकुशीत होत्यात. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा करून बघा तिळागुळाचा लाडू. सोपा, अगदी दहा मिनिटात तयार होते, तर जास्त वेळ पण लागणार नाही. सहज कुणीही बनवले लाडू. म्हणून तर सर्व लाडू वळून घेतलेले ते बघा. लाडूला किती शायनिंग आले, दिसायला खूप सुंदर दिसतात आणि खायला पण मस्त आहेत ही लाडू. अजिबात दाताला चिटकत नाहीत का कडक होत लागत नाहीत. रेसिपी लाईक करा, सबस्क्राईब करा. असंच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. धन्यवाद. Bye bye.